जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी वाजलेली आहे. जे काही उमेदवार आहेत ते नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा आणि आपल्या पक्षाचा आणि आपला वैयक्तिक जो अजेंडा आहे विकास कामांचा तो पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. मी खोडद बोरी या जिल्हा परिषद गटामध्ये आहे आणि या गटामध्ये ज्या उमेदवार आहेत त्या आहेत राजश्री खंडागळे. ताई नमस्कार.
नमस्कार.
मग आपण सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचतायत, मतदारांपर्यंत पोहोचतायत, नक्की मतदारांचा प्रतिसाद कसा आहे?
खूप छान प्रतिसाद आहे मला. म्हणजे अगदी मला माझ्या मनात शंकासुद्धा नाही माझ्या शेतकरी बांधवा माता भगिनींबद्दल. मला खूप छान प्रतिसाद आहे. आज माझ्याबरोबर सगळा तरुण वर्ग आहे शेतकरी, त्याच्यामुळं मला काहीच अडचण येणार नाही ही माझी मला खात्री आहे.
माऊली शेटने सुद्धा या अगोदर या सगळ्या निवडणुका लढवलेल्या आहेत. या ठिकाणी त्यांनी काही कामं देखील केलेली आहेत, त्याचा निश्चित स्वरूपात फायदा होईल.
खूप मला चांगल्या पद्धतीचं फळ मिळणार. माऊली शेठ म्हणजे माझे पती स्वतः माऊली खंडागळे असतील, यांनी राजकारणापलीकडे जाऊन जे समाजाशी त्यांनी नाळ घट्ट बांधून ठेवलेली आहे याचा मला नक्कीच पुरेपूर फायदा होणार आहे.
माऊली शेठ चाळीस वर्ष ठाकरे गटासोबत, ठाकरेंसोबत होते, परंतु अचानक या निवडणुकीच्या अनुषंगाने शिंदे गटाकडे यावं लागलंय, त्याचे काही फायदे तोटे होतील?
असं तर मला वाटत नाही, कारण मूळ अजिंठा जो आहे, जो आमचा डी एन ए होता धनुष्यबाण, आणि नंतर जरी मशाल आली असेल पण शिवसेनेचा डी एन ए हा डी एन एच आमच्याकडे आहे, त्याच्यामुळं मला अजिबात शंका नाही आहे.
निवडून आल्यानंतर कुठली अशी कामं आहेत की त्याला तुम्ही प्राधान्य देणार आहात?
माझ्या शेतकरी बांधवांच्या मूलभूत गरजा असतील, रस्ते, वीज, पाणी असेल, शैक्षणिक अडचणी असतील, नक्कीच त्याच्यासाठी माझा प्रथम मी त्याला क्रमांक देईल काम करण्यास.
ज्या मूलभूत गरजा आहेत त्याला प्राधान्य असेल. पंचायत समितीसाठी या ठिकाणी ज्या उभ्या आहेत त्या आहेत माधुरीताई निलक, त्या सु सुद्धा माझ्यासोबत आहेत. ताई, कसा प्रतिसाद आहे, लोकांपर्यंत कसं पोहोचताय?
अ, नमस्कार. आता या ठिकाणी आम्ही अ, तीन चार गावं फिरलोय, तर त्या ठिकाणी आम्हाला शंभर टक्के हा प्रतिसाद अ, अ, शिवसेनेलाच आहे. तर तिथे ओळखी आहे, त्यांच्या अडचणी काही आम्हाला कळाल्या, त्या आम्हाला तिथं अ, तिथं अ, वेगवेगळ्या ठिकाणी कोणाची ला लाईटची समस्या असेल, कोणाच्या पाण्याच्या असतील किंवा र रस्त्यांच्या असतील, आम्हाला तिथं ज जनतेपर्यंत गेल्यावर त्यांच्या अडचणी आम्हाला कळाल्या, तर नक्कीच आम्ही तिथं अ, सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे.
ताई, तुम्ही वडगावच्या उपसरपंच म्हणून सुद्धा राहिलेले आहात, सरपंच म्हणून देखील तुम्ही काम केलेलं आहे, त्याचा कसा फायदा होईल तुम्हाला?
सरपंच म्हणून. नाही, सरपंच म्हणून मी त्यावेळेस अ, काम केलेलं आहे आणि अ, माझे मिस्टर असेल सचिन निलक, त्या- त्यांनीही ज जनतेच्या सेवेसाठी दिवस रात्र झटलेले आहेत, लोकांच्या अडचणी समजून घेतलेल्या आहे. मीही एक महिला म्हणून आमच्या म महिलांच्या अडचणी अ, त्यावेळेस सोडवलेल्या आहेत, मूलभूत गरजा असतील त्या पण सोडवलेल्या आहेत. तर नक्कीच याचा अ, मला काहीतरी अ, अ, उपयोग होणारच आहे. कारण माझे मिस्टर अ, अ, कोणाचे गरीब असतील किंवा कोणाच्या काही अडीअडचणी असतील तिथं प्राधान्याने पहिले जातात आणि मीही जाण्याचा तिथं प्रयत्न करते. तर आता याचबरोबर जर अ, जनतेने मला साथ दिली तर नक्कीच त्यांचं अ, प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करणार.
जनतेने साथ दिली तर निश्चित स्वरूपात मी त्यांचे ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आता निवडणुकीचे अर्ज त्यांनी भरलेले आहेत, उद्या माघारी आहेत आणि ही जी रणधुमाळी आहे ही रणधुमाळी पूर्णपणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या जुन्नर तालुक्यात दिसते. सकाळपासूनच उमेदवार या सगळ्या प्रचार कार्यामध्ये रात्रीपर्यंत फिरतायत आणि त्यामुळे निश्चितच येणारा भविष्यकाळ या सर्व उमेदवारांचं भवितव्य ठरवणार आहे. Samaj Darpanसाठी सचिन डेरे, वडगाव कांदळी.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.